नमस्कार. जायकवाडी धरण अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अत्यंत आनंदाची बातमी आहे. जायकवाडीचे पाणलोट क्षेत्रावरील बाजूला आज शनिवार सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा एकोणनव्वद पूर्णांक अठ्ठावीस टी एम सी झालाय. यात उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा त्रेसष्ट पूर्णांक बावीस टी एम सी इतका आहे. नाथसागर धरणात सध्या तेवीस हजार सातशे त्रेसष्ट क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण ब्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के भरलंय. नाथसागर धरणात दर दोन तासाला झिरो पूर्णांक चौतीस टी एम सी पाणीसाठा जमा होतोय. हवामान अंदाज जायकवाडी धरण अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.